नमो बुद्धाय, जय भीम. अ, दादासाहेब कांबळे यांचा संघर्षमय आणि जीवन प्रवास या सदराखाली आपण आज त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, सर, तुम्ही व्यसनमुक्ती केंद्राचे काम करत असताना संविधान अ, रॅली काढावी किंवा संविधान जनजागृती करावी ही संकल्पना तुम्हाला कशी आणि अ, केव्हा सुचली, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हे व्यसनमुक्ती केंद्र चालू होतं आणि थोडंसं संविधानाची आवड असल्यामुळं मला इथं आर्टिकल फोर्टी सेवन मध्ये असं लिहिलेलं आहे, अनुच्छेद सत्तेचाळीस मध्ये असं सांगितलेलं आहे की अल्कोहोल निर्मिती झालीच नाही पाहिजे आणि जर झाली तर ती फक्त औषध निर्मितीपुरतीच झाली पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि इथं सांगितलंय, संविधानामध्ये लिहिलेलं आहे, कायद्यामध्ये आहे. आणि इथं आपण बघतोय, लॉकडाऊन मधलं उदाहरण पाहिलं तर शासनाला अर्थव्यवस्थेसाठी अक्षरशः वंश उघडे ठेवायला लागले.
हम्म.
म्हणजे आणि आज बेवडा दारुडा अगदी अभिमानाने म्हणतो, आमच्यामुळं भारताची अवस्था व्यवस्था सुधारून आहे.
हम्म.
हे कुठेतरी लाजीरवाणं होतं. आणि मी शासनाप्रती मी कुठं हातभट्टीचे धंदे असतील किंवा अनलिगली ज्या ठिकाणी एखाद्या हॉटेलमध्ये दारू विक्री होत असेल तर मी पोलीस प्रशासनाला माझं निवेदन देत राहायचो आणि सांगायचो की इथं असं चाललंय, असं चाललंय. त्यामुळं एखादा दारुडा, एखादा बिगारी काम करणारा दिवसभर काम करतोय, संध्याकाळी पाचशे रुपये घरी घेऊन येतोय, येता येता त्याला रस्त्यात ते दुकान दिसतंय आणि त्या दुकानात दहा पाच रुपये खर्च करावे अशी त्याची इच्छा निर्माण होती आणि तो दहा पाच खर्च करण्याच्या नादात अख्खे पाचशेच घालवतोय आणि त्याची बायको मुलं अक्षरशः त्या रात्री उपाशी झोपतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यामुळं मी विचार केला की जर समजा ते कायद्यात तशी तरतूदच जर झाली आणि अल्कोहोल निर्मिती झालीच नाही तर मला हे सेंटर चालवायची किंवा असं काही करायची गरज लागणार नाही.
हम्म. हम्म.
मी कितीला सांभाळू शकतो? माझं सत्तर पेशंटचं सेंटर आहे आणि सत्तर लोकांना मी इथं ठेवू शकतो.
हम्म.
बहात्तर लोक जर म्हणजे दोन लोक जरी एक्स्ट्रा आली तर त्यांना मला ठेवता येत नाही जागा अभावी. मग किती आपण सेंटर चालू ठेवणार? किंवा आणि फक्त ह्या पुण्याचा इतिहास जर पाहिला तर जवळजवळ तुम्हाला सांगतो एक हजार सहाशे शॉप आहेत, वन शॉप आहेत आणि तिथं अडतीस सेंटर आहेत.
खूप शोकांतिक आहे.
हं, हं, हं.
ह्या अडतीस सेंटरमध्ये एवढी लोक म्हणजे एका एका एरियामध्ये दहा दहा पाच पाच हजार व्यसनाधीनतेची लोक आहेत. आणि त्या ठिकाणी आता हा परिसर जर पाहिला, ह्या पंचकृषीमध्ये एकच सेंटर आहे, फक्त माझं आहे.
हं, हं.
जवळजवळ लाख लोक व्यसनाधीनतेच्या विळाख्यात गुंतलेली आहेत इथं, आणि त्यातली इथं फक्त सत्तर पेशंटलाच आपण ठेवू शकतो, बाकीच्यांनी जायचं कुठं?
हं, हं.
मग मी हा विचार केला की आपण जर कायद्याच्या चौकटीत राहून जर व्यसनमुक्ती म्हणजे जे अल्कोहोल निर्मिती होती तिथंच जर स्टॉप दिला तर हे सेंटर बिंटर टाकायची एवढी गरज लागणार नाही.
हं.
मला वाटायचं की मी व्यसनमुक्ती केंद्र टाकलं म्हणजे सगळे दारुडे सुधारतील, पण नंतर माझ्या लक्षात आलं की किती जणांना टाकणार आपण.
हं. बरोबर.
थोडासा विचार पुढचा निर्माण झाला माझ्या मनामध्ये आणि मी विचार केला की चला ठीक आहे बाबा, आपण अशी सेंटर चालवून किंवा एका दादा कांबळेमुळं हे काही उदयास येऊ शकत नाही निर्व्यसनीपणा. त्याला जर उदयास आणायचं असेल तर कमीत कमी आपल्याला शासनाची गरज महत्वाची आहे आणि शासनाबरोबर शासन प्रणाली पण चांगलं काम करते असं वाटायचं मला. आणि शासनाने जर हा उपक्रम जर राबवला किंवा ठीक आहे बाबा अल्कोहोल निर्मितीच बंद जर केली तर हे फार बरं होईल.
हं. हं.
म्हणून मी काही पत्रव्यवहार केले शासनाबरोबर की आपण असं करू, माझी ताकद कमी पडते, मी सत्तर लोकांनाच निर्व्यसनी करू शकतो एट ए टाइम, तर मला फार वेळ लागणार, एवढं लाखोभर लोक लाखो लोकांना बाहेर काढायला फारच वेळ लागणार आहे.
हं.
कारण नव्वद दिवसाचा प्रोग्राम आहे, एका माणसाला त्या व्यसनातून पूर्ण बाहेर काढायचं म्हटलं तर नव्वद दिवस त्याच्यावर काम करावं लागतं, म्हणजे तीन महिने, तीन महिने सत्तर लोक, पुढचे तीन महिने पुढचे सत्तर लोक, त्याच्या पुढचे तीन महिने सत्तर लोक. आणि मला वाटतंय माझा जन्म पण कमी पडेल आणि एवढ्या लोकांची निर्व्यसनी होणार पण नाही आणि ते अवघड होईल. या अनुषंगाने मी शासनाची काही मदत घ्यायचा प्रयत्न केला की हे कशा पद्धतीने करता येईल. मग मी संविधानाचं आर्टिकल वाचत गेलो तर त्याच्यात बाबासाहेबांनी इतकं सुंदर असं सांगितलेलं आहे की अनुच्छेद सत्तेचाळीस असं सांगतं की अल्कोहोल निर्मिती झालीच नाही पाहिजे आणि झाली तर ती फक्त औषध निर्मितीपुरती झाली पाहिजे. आणि आता हा काही कामगार वर्ग जो आहे जो अल्कोहोल निर्मितीच्या कामामध्ये गुंतलेला असतो, तर त्यांना त्या ठिकाणी बाबासाहेबांनी सांगितले की तुम्ही व्यवसाय म्हणून दूध दुभती जनावरं जी आहेत ना ती पाळायला सुरुवात करा.
हं.
जोडधंदा शेतीला पूरक राहील, त्यांनी व्यवसायात प्रगती होईल. आणि दुसरं, मी प्रत्येक पेशंटला सांगत असतो की आपण शरीरामध्ये जे घेतो तेच शरीर आपलं बाहेर रिॲक्ट करतं. म्हणजे आपण मादक पदार्थ जर घेतले, उदाहरणार्थ आपण दारू, गांजा, बिडी, सिगरेट हे जर घेत राहिलो तर बाहेर पण तीच रिॲक्ट होती आपल्या शरीराची.
हं.
की तुम्हाला सांगितलं की मी एखादा माणूस आहे आणि त्याच्या समोरून एखादी मुलगी जात असेल तर तो तिच्याविषयी हाच विचार करणार की काय दिसती मुलगी.
हं.
पण दुधामध्ये दुधामध्ये सरस निरस, खरं खोटं, चांगलं वाईट पारख करण्याची जर ताकद असेल तर ती त्या दुधामध्ये. माणसाने दूध जर पिला ना तर शरीरसृष्टी मजबूत होती. शरीरसृष्टी मजबूत झाल्यामुळं चांगले विचार करायला मेंदूला प्रेरणा मिळते. म्हणून बाबासाहेबांनी इतकं एका आर्टिकलमध्ये असं सांगितलंय की मादक पदार्थाची निर्मिती झालीच नाही पाहिजे आणि दुग्ध दुभते व्यवसाय वाढी झाले पाहिजेत. म्हणजे एखादा जर चुकीचं काम करत असेल, एखादा राजकारणी जर चुकीचं काम करत असेल तर त्याच्या हाला हा न करता त्याच्याकडून नाही का प्रत्युत्तर त्याच्याकडून मिळवण्याची जबाबदारी एक नागरिक घेऊ शकतो. कारण तो एक नागरिक सर्व म्हणजे देशाचा जो नागरिक आहे त्याच्यामध्ये सगळे राईट्स आहेत. बाबासाहेबांनी संविधानिक अधिकार त्याला दिलेले आहेत एका नागरिकाला. तो कुठल्या धर्माचा असो, कुठल्या जातीचा असो, किंवा तो गरीब असो, श्रीमंत असो, कुणी असो, लोकशाहीमध्ये त्याला तो पूर्ण अधिकार आहे.
हं. हं.
आणि जर त्याच्या शरीरामध्ये जर ते दूधजन्य पदार्थ असतील, जर त्याची शरीर क्षमता चांगली असेल, जर त्याची तल्लख बुद्धी असेल तर तो विचारण्याची क्षमता ठेवणार आहे.
हं.
आणि इतकं सुंदर आहे तर आपण हे याची अंमलबजावणी कशी करायची? मी एक सर्वसामान्य गरीब कुटुंबातला मुलगा आहे. मी कुठं पॉलिटिक्समध्ये नाही, कुठल्या मला समाजकारण आवडतं, राजकारणाशी माझा काहीच संबंध आलेला नाही. तर मी हा विचार केला, आपण जर संविधानाचं एक आर्टिकलनी एवढा फायदा होतोय तर संविधानाचं जर विश्लेषण करत गेलो
हं.
तर फार बदल होईल. आणि एवढं माझा संकल्प होता पूर्ण भारतभर फिरायचा.
हं.
पहिल्यांदा माझ्या गावापासून सुरुवात केली मी. आर्टिकल अनुच्छेद सत्तेचाळीस, फक्त एक अनुच्छेद सांगायला मला चाळीस दिवस लागले.
हं.
तीनशे पंच्याण्णव आर्टिकल सांगायचे मला किती दिवस लागतील?
हं, हं.
म्हणजे नुसतं सांगायचं त्याला मजा नाही ना.
सुरुवात करताना लोक ऐकायचे का, की म्हणजे की आता हे सांगतोय बाबा, आर्टिकल सांगतो किंवा संविधानाविषयी माहिती देतो आपल्याला, मग लोकांचा रिस्पॉन्स कसा होता म्हणजे त्यावेळेस?
लय वेड लागले म्हणायचे याला, हे काहीतरी वेगळं करतंय, याला वेड लागलंय, याला काही कामधंदा नसेल त्यामुळं हा कुठं ना करतोय, काय दहा पाच लाख रुपये घालवतोय.
हं, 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 हं,
मला लोक सांगायचे, अरे तेवढे दहा पाच लाख रुपये तुझ्या मुलीच्या लग्नाला ठेव, कशाला तरी ठेव, ते तुझ्या मुलीला लग्नाच्या कामाला येतील, असं तसं.
हं, हं, हं,
हे काय करतोय ते, हे सांगून कुठं ऐकत असतात का लोक, असं तसं.
हं, हं,
मग त्यांना वळवण्याची जी क्षमता आहे ती कशामध्ये, तर काहीतरी मनोरंजन किंवा त्यांना माझ्यासारखं करून घ्यायचं म्हटलं तर काय करावं लागेल, तर काही गोष्टींचा लोभ द्यावा लागेल त्यांना, म्हणजे ते माझ्यापर्यंत वळतील.
हं, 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 हं,
मग लोभ काय आहे, तर एखाद्याला जेवणावळी द्यायची, जेवण चारायचं, जेवता जेवताच त्याला ते महत्त्व पटवून द्यायचं, म्हणजे जेवणाच्या आशेने येतोय आणि ते महत्त्व त्याच्या लक्षात, मला माहिती आहे की ह्याच्यामध्ये काय ताकद आहे, ह्या आर्टिकल फोर्टी सेवन मध्ये किती ताकद आहे आणि ती जर प आली तर माणूस किती उच्चांक पदावरती जाऊ शकतो किंवा त्याची विचारसरणी किती उच्च होईल.
हं, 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 हं,
आणि जर चांगले विचार आले तर वाईट विचारांना थारा राहत नाही. माणसाच्या मनामध्ये जसं नाण्याच्या दोन बाजू असतात तशाच मनामध्ये फक्त एकच गोष्ट राहू शकते, एक तर चांगली राहू शकते नाही तर वाईट राहू शकते.
हं,
जर त्याच्यातली वाईट गोष्ट काढायची असेल तर त्याच्यामध्ये चांगलं मटेरियल भरावं लागेल.
हं, बरोबर.
आणि ह्या हिशोबाने मी मग त्याला ते आमिष दाखवून जवळ करण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला एक दहा पंधरा लोकांना घेऊन मी तो प्रयोग केला आणि तो यशस्वी झाला माझा. त्या दहा पंधरा लोकांचा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर मी सुरुवात करायची की पूर्ण हवेली तालुका,
हं,
पूर्ण हवेली तालुक्यामध्ये संविधान जनजागरण रॅलीचं आयोजन करायचं, संविधानाचं वाचन करायचं, त्याचं विश्लेषण करायचं आणि ते समाजात पोचवायचं.
हं,
आपण म्हणतो अंगारा दुपारा लावला की माणूस दारू पिणार नाही, पाठीमागं काहीतरी ते मोरपंखी असतात, त्याच्या दांड्यानी ते भक्त काय करतात, पाठीला मारतात, टुंग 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 करतात आणि चाल सुटली तुझी दारू आजपासून.
हं, हं, हं,
तर अशी सुटत नाही दारू, ह्या कायद्यामध्ये ज्या दारूचं तरतूद आहे अशा पद्धतीने दारू सुटते, हे मला कळलं.
हं,
आणि हे कळल्यानंतर मी विचार केला आपण ह्याच्यावरती काम करायचं. सुरुवातीला एक तालुका पिंजून काढायचा आपला, नंतर जिल्हा पिंजायचा आणि मग बघू जमलं तर महाराष्ट्रावरती आपण हे करायचं, पूर्ण महाराष्ट्र फिरायचं.
हं, हं,
पण मी सुरुवातीला पहिल्यांदा बाहेर पा पाऊल टाकला. माझं घर जर सोडलं
हं,
तर माझ्या वट्यावरूनच मला विरोध चालू झाला.
हं, हं, हं.
घरातून सपोर्ट झाला. बायकोला थोडंसं समजवलं की अरे असं तसं, म्हटले त्यात तुमचा काय फायदा आहे.
हं, हं.
आता बाया माणसांचं कसं थोडंसं वेगळं असतं, तर तिला थोडंसं आपलंसं करायचं म्हणून तिला सांगितलं, अरे मी जर असं केलं तर मी माझी थांबलेली दारू थांबून राहील, मी पिणार नाही.
बरोबर. हं. हं, हं.
अहो म्हटली तुम्ही पिणार नाही ते माझ्यासाठी भरपूर झालं, मग तुम्ही पित नाही त्यासाठी तुम्हाला हे करायचंय, बिंदास्त करा.
हं, हं, हं.
म्हणजे तिची परमिशन मिळाली, पैशाची तरतूद केली.
हं, हं.
आणि आता पहिल्यांदा कायदा आहे, ह्या कायद्याची तरतूद आहे. आपल्याला एखाद्या गोष्टीची अनाउन्समेंट जर करायची असेल तर त्याला कायदेशीर पत्रव्यवहार करावा लागतो, पोलीस प्रशासनाला कळवावं लागतं.
हं. हं, हं.
आणि त्याच्यानंतर आता आपण ते लोणचं पापड मसालेवाले छोट्या छोट्या गाड्यांमध्ये स्पीकर लावून ते हे करतात.
हं.
ॲक्च्युली ते चुकीचं आहे. त्यांनी ती प्रशासनाची परमिशन घ्यायला पाहिजे आणि ती प्रशासनाची परमिशन घेऊन ते अनाउन्समेंट करावं लाग करायला पाहिजे.
हं. हं, हं.
या हेतून मी प्रशासनाकडे गेलो.
हं.
प्रशासनाला सांगितलं की मला असं असं करायचंय, मी एक गाडी घेणार आहे, त्या गाडीवरती संविधान रथ लावणार आहे आणि मी भोंगे लावणार आहे आणि सांगणार आहे असं करा तसं करा.
हं.
ते म्हटले तुम्हाला परमिशन नाही. <laughs> पोलीस प्रशासनाने सांगितलं की असं करता येणार नाही तुम्हाला आणि संवेदनशीलतेचा विषय आहे, तुमच्या गाडीला काय दगडफेक झाली, काय झालं, ही जबाबदारी कोण घेणार?
हं, हं, हं. हं, हं.
म्हटलं तुम्ही कशाला आहे?
हं.
त्यांना सांगितलं तुम्ही कशाला आहे मग? नाही म्हटलं आमच्याकडे तेवढंच काम नाहीये. भरपूर केसेस पेंडिंग आहेत कोर्टामध्ये आणि अजून पण केसेस टाकायचं काम चाललेलं आहे, त्याच्यामुळे तिकडे जास्त भरे पोलीस प्रशासन कमी पडतंय आणि त्याच्यात तुम्ही हा जर उपद्व्याप वाढवला तर हे अवघड होतंय.
हं. हं. हं.
म्हटलं हे कुणीतरी केलं पाहिजे ना. नाही म्हटले त्यासाठी शासनाने व्यवस्था केलेली आहे.
हं.
मग म्हटलं कुठं आहे ती, काय मला तर दिसत नाही, ती राबवली पाहिजे ना.
हं. बरोबर.
म्हटले एक बार्टीची जी संस्था आहे बार्टी, त्या बार्टीकडे ते काम दिलेलं आहे संविधानाला जागृत ठेवण्याचं, संविधानाचा प्रचार प्रसार करण्याचं काम जे आहे ते बार्टीकडे दिलेलं आहे.
हं, हं. हं.
मग त्यांना सोडलं पोलिसांना, बार्टीकडे गेलो. बार्टीने सांगितलं आमच्याकडून तुम्हाला कसलीही मदत होणार नाही.